श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत होई स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे 21 जुलै रविवार. आज गुरुवार आहे. हे आज रविवार आहे. आज गुरुपौर्णिमेची पूजा कशी करावी? गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुशिवाय ज्ञान नाही असे धर्मग्रंथात सांगितले आहे. गुरुशिवाय माणूस अज्ञानी राहतो. गुरु शिष्यांच्या जीवनातील अंधार दूर करताना ज्ञान मिळण्यासाठी आणि जीवनात यशस्वी होण्यासाठी गुरुची सेवा आणि उपासना केली पाहिजे. पौर्णिमा तिथी दर महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशींच्या दुसऱ्या दिवशी येते. अशा प्रकारे 3 जुलै ही आषाढ पौर्णिमा आहे. याला गुरुपौर्णिमा असेही म्हणतात. या दिवशी वेदांचे लेखक महर्षी वेदव्यास यांचा जन्म झाला, म्हणून आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असेही म्हणतात. या दिवशी पूजेबरोबरच गुरुचीही सेवा केली जाते. गुरुशिवाय ज्ञान नाही असे धर्मग्रंथात सांगितले आहे. गुरुशिवाय माणूस अज्ञानी राहतो. गुरु शिष्यांच्या जीवनातील अंधार दूर करतात. ज्ञान मिळण्यासाठी आणि जीवनात यशस्वी होण्यासाठी गुरुची सेवा आणि उपासना केली पाहिजे. गुरुच्या आशीर्वादाने व्यक्ती जीवनात उच्च स्थान प्राप्त करते. गुरुपौर्णिमा 2023 तारीख पंचांगानुसार यावर्षी आषाढी महिन्यातील पौर्णिमा 2 जुलै 2000 रोजी असल्याने या वर्षी गुरुपौर्णिमा रविवार 21 जुलै रविवार या दिवशी आलेली आहे. हिंदू धर्मात पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे पौर्णिमेच्या तिथीला ब्रह्मबेलामध्ये उठल्यानंतर सर्वप्रथम भगवान विष्णू आणि वेदांचे निर्माते वेद व्यास यांना नमस्कार करावा. दैनंदिन विधी आटोपल्यावर गंगाजलयुक्त पाण्याने स्नान करावे. आता नवे वस्त्र परिधान करून आचमन करा. यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करावे. यावेळी यापुढे ज्या मंत्राचा जप करायचा आहे ते मंत्र मी सांगणार आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. यानंतर भगवान विष्णू आणि देव व्यास यांची फळे, फुले, धूप, दीप, अक्षदा, हळद, दुर्वा इत्यादींनी पूजा करावी. गुरु चालिसा आणि गुरु कवच पठण करा. शेवटी प्रार्थना करून सामर्थ्य, बुद्धी, ज्ञान, सुख, समृद्धी, कीर्ती मिळावी मागावी. गुरुपौर्णिमेच्या दिवशी ज्ञान शोधणाऱ्या व्यक्तीने देवी सरस्वती आणि त्यांच्या गुरुची पूजा करावी. आषाढी पौर्णिमेच्या दिवशी गुरुची सेवा करावी. यासोबत आपल्या कुवतीनुसार दान आणि भेटवस्तू देऊन आपल्या गुरूंचे आशीर्वाद मिळवावे. अशा पद्धतीने गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे आणि गुरुपौर्णिमेची पूजा देखील करायची आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.